नमस्कार, मी वैद्य पंकज पवार, Samaka Ayurved research centre, Yavatmal येथून बोलतो आहे. पहाटे आणि सूर्योदयापूर्वी उठण्याचे अनेक फायदे असतात. आपण पहाटे उठून 6 सूत्रीचा आपण आज पाहूया. पहिलं सूत्र म्हणजे ध्यान करणे. शांत बसून स्वतःच्या आत डोकावणे म्हणजे ध्यान. स्वतःच्या आतल्या चेतनेला स्पर्श करणे म्हणजे ध्यान. मनाच्या कम्प्युटरला फॉर्मॅट करून व्हायरस रिमूव्ह करणे म्हणजे ध्यान. मन प्रफुल्लित आणि ताजंतवानं करण्यासाठी आवश्यक असते ते ध्यान. अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणे आणि स्वतःच्या मन शरीराच्या कणकण प्रफुल्लित करून घेण्याची कृती म्हणजे ध्यान. दुसरं सूत्र म्हणजे सकारात्मक स्वयंसूचना. अफर्मेशन म्हणजे स्वसंवाद, स्वतः स्वतःला सूचना देणे. प्रचंड शक्तिशाली मन व त्याला नेहमी सूचना दिल्यास एखादी गोष्ट हजारो वेळा बोलली तर ती अंतर्मनात प्रक्षेपित होते. मग अशुभ कशाला बोलायचे? वाईट बोलून विनाशाला आमंत्रण देण्यापेक्षा या सुखांनो असं म्हणून सकारात्मक ऑटो सजेशन देणं आवश्यक आहे. तिसरं सूत्र म्हणजे व्हिज्युअलायझेशन. चांगल्या कल्पना मनात घोळवणे. तीव्र इच्छा पूर्ण झाली आहे अशी मनातून कल्पना करणं, ती पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त करणं आणि मनपटलावर तिला बारीक सारीक रूपात साकारणं म्हणजे व्हिज्युअलायझेशन. कल्पनाशक्ती ही निसर्गाने माणसाला दिलेली सर्वात अनमोल आणि सर्वात प्रभावशाली भेट आहे. कल्पनाशक्तीचा योग्य वापर केल्यास साधारण माणसाचं यशस्वी व्यक्तीमध्ये रूपांतर होतं. दररोज आपण आपली ध्येय पूर्ण झाली आहेत असं मनात घोळवलं पाहिजे. त्यासाठीच व्हिज्युअलायझेशन हे कामाला पडतं. धन्यवाद.